कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तरडगाव ते फलटण या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या मार्गावर सर्व वारकऱ्यांसमवेत पायी चालत वारीत सहभाग घेतला. तसंच ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन टाळ वाजवत सर्व वारकरी बांधवांसमवेत विठ्ठलाच्या नावाचा जयघोष केला. याप्रसंगी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले तसंच मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते. राज्यभरातून लाखो वारकरी आषाढी एकादशीच्या निमित्तानं शेकडो दिंड्यांच्या माध्यमातून विठू रखुमाईच्या नामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेनं मार्गक्रमण करत असतात. यातील संत तुकोबा माऊलींची, संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी मार्गामध्ये हजारो वारकरी एकत्र येऊन पांडुरंगाच्या नामाचा जयघोष करतात. महाराष्ट्राला लाभलेल्या या वारीच्या परंपरेत अनेक मान्यवर मंडळी देखील आवर्जून सहभागी होत असतात. गेल्या वर्षीप्रमाणे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील या वारीत सहभाग घेतला. खासदार शिंदे यांनी तरडगाव ते फलटण या मार्गावर श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या मार्गावर सर्व वारकऱ्यांसमवेत पायी चालत वारीत सहभाग घेतला. तसंच ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन टाळ वाजवत सर्व वारकरी बांधवांसमवेत विठ्ठलाच्या नावाचा जयघोष केला. यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वारकऱ्यांशी संवाद देखील साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा वारकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना राबवल्यात. विशेष दिंड्यांना आर्थिक सहाय्य, वारकऱ्यांसाठी आरोग्य विमा, दिंड्यांच्या मार्गावर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा, मोफत औषधोपचार यासारख्या उपाययोजना राबवण्यात आल्यात. या सर्व उपाययोजनांमुळे यंदाची वारी ही आनंदाची वारी ठरली असल्याचं मत यावेळेला वारकरी बांधवांनी व्यक्त केलं. याप्रसंगी शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले तसंच मोठ्या संख्येनं शिवसैनिक देखील वारीत सहभागी झाले होते.